आमदार सुभाष बापू देशमुख पश्चिम महाराष्ट्र श्री आणि मनीष देशमुख सोलापूर टॉप टेन श्री स्पर्धा दिमाखात संपन्न झाली. सोलापूरच्या नेहरू नगर शासकीय ग्राउंडवर झालेल्या या भव्य स्पर्धेचे उद्घाटन मनीष देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाले. भारतीय जनता पार्टीचे शहर उपाध्यक्ष सोमनाथ केंगनाळकर यांनी नेहरू नगर शासकीय ग्राउंडवर या स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेत एकशे त्रेचाळीसहून अधिक खेळाडूंनी सहभाग घेतला होता. आमदार सुभाष बापू देशमुख श्री पश्चिम महाराष्ट्र श्री विजेता विश्वनाथ बकाली सांगली, उपविजेता राकेश कांबळे सांगली, बेस्ट पोझर ओंकार मिसाळ कोल्हापूर, श्री मनीष देशमुख सोलापूर टॉप टेन श्री विजेता शुभम देवळकर पंढरपूर, उपविजेता विशाल जाधव करमाळा अशी एक लाख एकावन्न हजार रुपयांची पारितोषिके वितरित करण्यात आले. तसेच साऊथ एशिया गोल्ड मेडलिस्ट पंचाक्षरी लोणार यांचा सत्कार करण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे शहर उपाध्यक्ष सोमनाथ केंगनाळकर यांच्या संकल्पनेतून झालेल्या या स्पर्धेत नवोदित खेळाडूंना उत्तम व्यासपीठ मिळाले. ही स्पर्धा फक्त ताकदीची नाही, तर मेहनत, जिद्द आणि चिकाटीचा विजय आहे, असे मनीष देशमुख म्हणाले. या प्रसंगी त्यांनी सर्व सहभागी व विजेता खेळाडूंचे अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.